एम्बिशियस वुमन ग्रुपच्या सहकार्याने रविवार दिनांक नऊ मार्च रोजी रात्री आठ वाजता कोंढवा, पुणे येथील welcome hall येथे एमबीसी लाईफ फाउंडेशनचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमात प्रतिष्ठित पाहुणे, सामाजिक कार्यकर्ते आणि व्यावसायिक नेते एकत्र आले, जे एमबीसीच्या सेवा आणि सक्षमीकरणाच्या प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा होते. या कार्यक्रमाला शौकत तरडे, एजाज, शबाना खान, किरण शेख, अल्ताफ शेख, नाझीर काझी, फैसल रिश्तेवाले, जाहिद मसूद आलम, मुख्तार शेख यासारख्या प्रसिद्ध व्यक्ती उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण मोहम्मद पाशा अ अलीम मोमीन, एमबीसी चे संस्थापक यांनी एमबीसी ची संकल्पना अतिशय प्रभावीपणे मांडली. त्याचे ध्येय, दृष्टिकोन आणि मुख्य मूल्य मांडली. त्यांनी एमबीसी लाईफ फाउंडेशनच्या अजेंडावर प्रकाश टाकला आणि फाउंडेशनचे प्रमुख पुढील लक्ष्य जाहीर केले. कार्यक्रमाची सुरुवात मुफ्ती बिलाल यांच्या उत्कृष्ट स्वागताने झाली, ज्यांनी त्याच्या उद्घाटन भाषणाने कुराणाच्या श्लोकांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. सर्व उपस्थितांचे आणि समर्थकांचे आभार मानत ॲडव्होकेट इब्राहिम शेख यांच्या मनापासून धन्यवादाच्या मताने मेळाव्याचा समारोप झाला. एमबीसी मॉडरेट टीमने कार्यक्रमाचे काटेकोरपणे नियोजन आणि अंमलबजावणी केली, ज्यामुळे एक अखंड अनुभव मिळाला. अल्लाहच्या कृपेने आणि मॉडरेटच्या समर्पित प्रयत्नामुळे कार्यक्रमाला प्रचंड यश मिळाले. एमबीसी लाईफ फाउंडेशन बद्दलचे ध्येय. एमबीसी लाईफ फाउंडेशन प्रभावी उपक्रमाद्वारे समाजाचे उत्थान करण्यासाठी वचनबद्ध आहे, ज्यात हे समाविष्ट आहे: सर्वांसाठी अन्न उपक्रम, संकटाच्या काळात कोणीही उपाशी राहणार नाही याची खात्री करणे; वैद्यकीय सहाय्य, वंचितांना आरोग्य सेवा सहाय्य प्रदान करणे; शैक्षणिक मदत, शिष्यवृत्ती आणि शिक्षण संसाधने प्रदान करणे; व्यवसाय सक्षमीकरण, स्वावलंबनासाठी स्टार्टअप्सना पाठिंबा देणे; रमझान रॅशन किट्स, सेहरी आणि इफ्तारसाठी आवश्यक तरतुदीसह कुटुंबांना आधार देणे. कृतज्ञतेचा एक संकेत म्हणून एमबीसी कॅलेंडर दोन हजार पंचवीस, रमझान रोझा कॅलेंडर आणि विशेष दुवा स्टिकर्स सर्व उपस्थितांना वाटण्यात आले. या भेटवस्तू एकता, अध्यात्म आणि व्यवसाय वाढीला प्रोत्साहन देण्यासाठी एमबीसीच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहेत. या भव्य उद्घाटनासह एमबीसी लाईफ फाउंडेशन कायमस्वरूपी प्रभाव पाडण्याच्या प्रवासाला सुरुवात करते, व्यक्तींना त्यांच्या उदात्त ध्येयाला योगदान, स्वयंसेवा आणि पाठिंबा देण्यासाठी प्रेरित करते.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल अँड गुड आफ्टरनून. मी ॲडव्होकेट शेख इब्राहिम हाजी अब्दुल, पुणे, महाराष्ट्र. माझे सहकारी मोहम्मद पाशा, अब्दुल अली मोमीन आणि मित्रमंडळी, आम्ही सर्वांनी पुणे येथे एम बी सी लाईफ फाउंडेशन संस्था ही एन जी ओ सुरू केलेली आहे. एम बी सी लाईफ फाउंडेशन या संस्थेचा मुख्य हेतू, मूळ उद्देश जो आहे तो हर किसी को खाना मिले, कोई भूखा न रहे हा असून या संस्थेच्या माध्यमातून आम्ही गरजू लोकांना, निडी लोकांना मोफत शिक्षण, मोफत औषधोपचार, मोफत कायदा सल्ला या सुविधा पुरवणार आहोत. पवित्र रमजान महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये आम्ही गरजू लोकांना, निडी लोकांना या रॅशन किटचं वाटप करत आहोत. हे राशन किट आम्ही त्यांना देत आहोत आणि हे सर्व शक्य झालं आपल्या सर्वांच्या मदतीमुळे. भविष्यात देखील आम्ही एमबीसी लाईफ फाउंडेशन मार्फत वेगवेगळे उपक्रम अ, राबवणार आहोत, वेगवेगळ्या सुविधा गरजू लोकांना पुरवणार आहोत आणि याकरता आम्हाला आपली गरज लागणार आहे, आपली मदत, आपले सहकार्य लागणार आहे. आणि मी आश- आशा बाळगतो की आमच्या या एमबीसी लाईफ फाउंडेशनला आपण भरभरून मदत कराल, ज्यामुळं आम्ही गरजू लोकांना ही मदत आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम दोस्तों, मेरा नाम मोहम्मद पाशा, फाउंडर प्रेसिडेंट एमबीसी लाइफ पुणे. दोस्तों, ये जो किट्स आप देख रहे हैं, आपकी ही तआवुन की वजह से हम जरूरतमंद तक पहुंचा पा रहे हैं और मैं उम्मीद करता हूँ आगे भी इसी तरह से आप तआवुन करेंगे एमबीसी लाइफ फाउंडेशन को, ताकि हम जरूरतमंद तक जरूरत की चीजें पहुंचा सकें. शुक्रिया.